शांति प्रिय यहाँ पर बुद्ध वंदना हो रही है, देख सकते हो। तो अभी वंदना, बारिश वंदना
तो दोस्तों, जैसे बारीक बारीक आ रही है।
क्या बता रहे हैं, आगे बताइए।
सिंपल सी बात है, जो हमारा है वो हमारा है। हम लोग किसी से भीख ये मांग नहीं है, ये हमारा सिंपल सा अधिकार है, जो हमको मिलना चाहिए। बीटी एक्ट जो है ये गैर कानूनी है, ये किसने बनाया था, क्या बनाया था, ये पूरी दुनिया को पता है, उसके ऊपर मैं जाना नहीं चाहूँगा। सिंपल सी हमारी मांग है कि अभी 2 दिन पहले अगर नरेंद्र मोदी जो देश के पंतप्रधान है, अगर वो दीक्षा भूमि पे आ सकते हैं तो उनका ये काम है कि इस दीक्षा भूमि की पावन धरती पे आके उन्होंने ये क्लियरली भी इसको समर्थन नहीं हूँ, बीटी एक्ट जो है वो रद्द होना चाहिए। अगर ये लोग रद्द नहीं कर सकते, सुप्रीम कोर्ट ने हमको क्लियरली कहा है, एक बहुत बड़ा वर्डिक्ट है कि ये अगर शिवलिंग को वहाँ पे अगर पूजा जा रहा है, शिवलिंग की अगर पूजा वहाँ पे की जा रही है जो कि गैर कानूनी है, वहाँ पे जो मूर्तियाँ भी जो जा रही है,
मदद करना ना भूले और वीडियो को शेयर करना ना भूले। चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में ऐसे किसी इंटरेस्टिंग टॉपिक के साथ। तब तक के लिए आप सभी को दोस्तों जय भीम।
वो बिठाई।
चलो बहुत झालं, सुटली शाळा।
एक मिनिट, एक मिनिट. आपण बघत आहात संविधान चौकातले हे चित्र आहे. संविधान चौकातले, संविधान चौकामध्ये गर्दी ही थांबत नाही आहे. अजूनपर्यंत उपासकांची गर्दी वाढवत आहे. इथं पाय ठेवायला जागा सुद्धा नाही, एवढी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. आणि शांततापूर्ण मागणी एकच आहे, ती मध्ये बौद्ध विहार बौद्धांच्या स्वाधीन करा. आपण पाहू शकताय की काही फलक सुद्धा, महाबोधी विहार अबौद्धों से मुक्त करो.
फोटो आली फोटो आली पाहिजे म्हणजे आली.
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू. हां, लाईव्ह सुरू आहे, तुम्ही तिकडे जा.
फोटो आली पाहिजे.
लाईव्ह चालू आहे.
तिकडे राहाल तर येईल, इकडे नाही येणार.
चल चल चल. बुद्धगयाचा बुद्ध विहार आमच्या स्वाधीन झालं पाहिजे. त्यांच्याकरिता आम्ही सगळे इथे जमलेले आहोत.
ओके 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 ओके, पावसानं गडबड केलं.
हा.
पेपर लाईन मग चला.
आपण पाहू शकताय की काही पॉम्पलेट सुद्धा या ठिकाणी बुद्धगया महाबोधी आंदोलनाला समर्थनार्थ माननीय जिल्हाधिकारी मार्फत माननीय राष्ट्रपती यांना निवेदन पण या माध्यमातून देण्यात येत आहे आणि त्यांचे सगळ्यांचे बघा सिग्नेचर सहित निवेदन सुद्धा या ठिकाणी तयार झालेले आहेत. लाईव्ह चालू, लाईव्ह चालू. काकू, कुठून आलात आपण?
टेकाडी.
हा?
टेकाडी, टेकाडी.
कशासाठी आला तिथं?
याच कार्यक्रमासाठी.
कशाचं आंदोलन, कशाचं आहे?
महाबोधी विहाराचं.
महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे.
हो.
तुम्ही पायी पायी आल्या का रॅलीमध्ये?
नाही, आम्ही बाहेर गावून आले.
काही आपण कुठून?
गोधनीवरून.
गोधनीवरून. काय मागणी आहे तुमची?
महाबोधी विहार मुक्त व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, बरोबर. एवढं मोठं आंदोलन आहे, परंतु असं वाटत नाही का तुम्हाला की राजकीय आपले जे नेते आहेत त्यांनी एकत्रित येऊन या आंदोलनाला मोठं करायला पाहिजे?
बिलकुल यायला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे.
परंतु जर नेते अशा परिस्थितीमध्ये जर एकत्रित येत नाही तर समाजाने त्यांच्याबद्दल निर्णय घ्यायला पाहिजे की नाही?
ते तर घेऊ <laughs> वेळेवर.
घ्यायला पाहिजे. या ठिकाणी वयोवृद्धांपासून तर नवयुवकापर्यंत सर्वच बौद्ध उपासक, महिला मंडळी, पुरुष मंडळी जमा झालेले आहेत आणि मागणी फक्त एकच आहे की बौद्ध विहार जो आहे हा मुक्त करून बौद्धांच्या स्वाधीन करा. या मागणीला घेऊन या ठिकाणी सर्व उपासकांचा जमा आपण पाहू शकतो या ठिकाणी झालेला आहे. सर्व भिक्षू संघ जो आहे यांच्या नेतृत्वामध्ये आणि बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि एकच मागणीचा नारा आहे की बौद्धगया महाबोधी विहार हा बौद्धांच्या स्वाधीन करणार.
झालाच पाहिजे. मुक्त झालाच पाहिजे.
काय सांगाल, आज जो शांती मार्च आणि संविधान चौकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय इथं आंदोलन उभारलेलं आहे, तर काय वाटते तुम्हाला की या मागणीला घेऊन सरकार भूमिका काय असायला पाहिजे आता तरी?
सरकारची भूमिका अशी असायला पाहिजे की महाबोधी विहारचा जो ऍक्ट आहे 1949चा, तो भारतीय संविधानानुसार रद्द झालेला आहे. आपण स्वतंत्र झालेलो आहोत. त्यामुळे आपल्याला असं वाटते, ह्या लोकांना असं वाटते, बौद्ध लोकांना असं वाटते, बौद्ध जगांना असं वाटते, बौद्ध देशांना असं वाटते की आपला जो महाबोधी विहार आहे तो मुक्त झाला पाहिजे. ज्याप्रमाणे जैनाचे मंदिर जैनाच्या हातात आहेत, हिंदूचे मंदिर हिंदूच्या हातात आहेत, सर्वांचे आपापले मंदिर आपापल्या हक्काने आपापल्या हक्कानुसार त्यांच्या हातात आहेत. तसंच हा बौद्धांचा हक्क आहे, संविधानाचा दिलेला हक्क आहे, बाबासाहेबांनी दिलेला हक्क आहे. आपला हा महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे, मुक्त झालाच पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.
काय सांगाल ताई, तुम्हाला सांगायचं आहे?
महाबोधी विहार हा मुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेली आहे. काय वाटते तुम्हाला की सरकारने याच्याबद्दल स्टँड घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे, याच्याबद्दल स्टँड घ्यायला पाहिजे, कारण इतक्या संख्येने लोक इथे येऊन ह्या मोर्चाचं प्रदर्शन करून राहिले, तर आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे आणि सरकारला याच्यावर यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, अशी मी सरकारला विनंती करते.
तुम्हाला काय वाटतं की राजकीय आपले जे आंबेडकरवादी नेते म्हणतो आपण, आंबेडकरी पार्ट्या आहेत, त्यांनी अजूनपर्यंत याच्यामध्ये पुढाकार घेतलेला नाही आहे, तर काय त्यांनी एकत्रित येऊन हा लढा मोठ्या स्तरावरती लढायला पाहिजे की नाही?
लढायला पाहिजे, त्यांनी लढायला पाहिजे. त्यांच्यापासून आज ते खाण्यापिण्याला आणि उच्च पदावर पोहोचले आहेत, त्यांनी पुढे यायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती पण करते आणि त्यांची स्वतःची पण जिम्मेदारी आहे की त्यांनी पुढे येऊन हे सगळं केलं पाहिजे, कुणाच्या सांगण्यावरून नाही पण.
परिस्थितीत अशाही परिस्थितीत राजकीय नेते जर एकत्रित येत नाही तर समाजाने त्यांची जागा त्यांना दाखवायला पाहिजे की नाही?
दाखवायला पाहिजे, दाखवायला पाहिजे, दाखवायला पाहिजे. समाजाने त्याची जागा त्यांना दाखवायला पाहिजे, त्यांना खेचून आणायला पाहिजे की तू कुणामुळे झाला आणि तू कुणासाठी लढते आणि तू कोणासाठी काय करते, हे त्यांनी केलंच पाहिजे. आणि हे खरंच या लोकांनी ते करायलाच पाहिजे. त्या त्या राजकीय नेत्यांना आणायला पाहिजे, आणायला पाहिजे. जय भीम.
आपण बघितलं आहे की या संविधान चौकामध्ये बहुसंख्येने एकच मागणी, शांततापूर्ण सर्वांची मागणी आहे की महाबोधी महाविहार जो आहे हा बौद्धांच्या स्वाधीन व्हायला पाहिजे. सोबतच जे आंबेडकरी विचारधारांच्या पार्ट्या आणि आपण नेते म्हणतो त्यांना सुद्धा या माध्यमातून चेतावणी दिलेली आहे की आपण अशा तरी परिस्थितीमध्ये एकत्रित येऊन हा महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा हा खूप मोठ्या स्तरावरती नेला पाहिजे. सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता नियमित सक्षम भारत टीव्हीला बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले काही म्हणणे असतील तर या कमेंट्समध्ये अवश्य मेसेज टाका की महाबोधी महाविहार हा मुक्त व्हायला पाहिजे की नाही.
2 मिनिटं बोलून घेऊ.